हिंगोली येथील ऐतिहासिक दसरा महोत्सवात मनोरंजनाचे झोके, प्रदर्शनी यासाठी एक कोटी रुपयांचा लिलाव झाला असून यंदा समितीला एक कोटीपेक्षा जास्त महसूल मिळणार आहे, अशी माहिती उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे यांनी दिली. दसऱ्याच्या विविध कार्यक्रमांना एकवीस सप्टेंबरपासून सुरुवात होणार असून दोन ऑक्टोबर रोजी एक्कावन्न फुटी रावण दहन, तीन ऑक्टोबर रोजी भरत भेट व मिरवणूक, तर सहा ऑक्टोबर रोजी पान सुपारीचा कार्यक्रम होईल. याशिवाय दोनशे पन्नास दुकाने, सरकारी खाजगी गाळ्यांतूनही चाळीस ते पन्नास लाखांचा महसूल समितीला मिळणार असल्याचे सांगण्यात आले. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
साधारण वीस एक लाख रुपयेपर्यंत त्यातून हे होईल असं अंदाजित आहे. जास्तही वाढू शकते रक्कम. गेल्या वेळेला किती जास्त गेली होती.
सर, आपल्याकडे मागची जो नऊ लाख रुपये.
हां, कमीत कमी होईल, कारण की दोनशे गाळे म्हणले तर दोनशे पस्तीस दहा हजार म्हणले तर मिनिमम होईल.
दोनशे पस्तीस होते.
आता त्याचं हे सांगू शकत नाही, ते गेल्या वेळेला पस्तीस चाळीस लाखापर्यंत पण जातात.
बोली म्हणल्यावर.
चाळीस लाखाच्या पर्यंत गेल्या वेळेला चाळीस लाखाच्या वर गेली होती. तर मिनिमम आपण पंचवीस एक लाख रुपये, वीस पंचवीस लाख रुपये जातात. पण ते त्या बाहेरून जे दुकानदार येणार, बोली किती लावली जाईल.